नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. वृक्ष, वनस्पती, पर्वत आणि नद्या यांना आपल्या हिंदू धर्मात विशेष महत्त्व प्राप्त झालेलं आहे. आध्यात्मिक दृष्टीनं काही झाडं आणि वनस्पतींना तर देवाचं प्रतीक मानलं जातं. जसं की तुळशी असेल, शमी, केळी अशी अनेक प्रकारची झाडं आहेत जी आपल्या घरामध्ये लावणं अत्यंत शुभ मानलं जातं. त्यांची देखभाल करणे म्हणजेच देवाची पूजा करण्यासारखं आहे. शास्त्रात ही झाडं पूजनीय मानली जातात, कारण यांच्यामध्ये देवी देवता वास करतात. या वृक्षांची पूजा केल्यास या देवी देवतांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. आपल्या कुटुंबामध्ये सुख समृद्धी नाते, घराची भरभराट होते. या व्यतिरिक्त आणखी एक दैवी वृक्ष म्हणजेच उंबराचे झाड अर्थात औदुंबर. या औदुंबराविषयी आज आपण अगदी थोडक्यात पण महत्त्वाची माहिती जाणून घेणार आहोत. या उंबराच्या झाडाची एक वस्तू आपल्या जवळ नेहमी ठेवायची आहे, जी वस्तू नेहमी जवळ ठेवल्यामुळं आपल्यावर कितीही मोठं संकट आलं, विघ्न आलं, अडचण आली तर ते सर्व काही दूर होण्यास मदत होणार आहे. त्याचबरोबर आपल्या मुलाबाळांची, पतीची, घराची प्रगती होणार आहे, भरभराट होणार आहे, आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होणार आहेत. आता कोणती अशी ही उंबराच्या झाडाची वस्तू आहे जी आपल्याजवळ नेहमी ठेवायची आहे, याविषयीची अगदी थोडक्यात पण महत्त्वाची माहिती जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले असेच येणारे नवनवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तसेच व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. हिंदू पौराणिक कथेनुसार हिरण्यकश्यपू राक्षसाला मारण्यासाठी भगवान श्री हरिविष्णूंनी भगवान नरसिंह यांचा अवतार घेतला होता. जेव्हा हिरण्यकश्यपूने प्रल्हादाला विचारले की कुठे आहे तुझा देव, तेव्हा प्रल्हाद म्हणाला की देव चराचरामध्ये आहे. हे ऐकून हिरण्यकश्यपूने तिथे असणाऱ्या औदुंबर लाकडाच्या खांब्याला लात मारली आणि त्या क्षणी तो खांब फोडून त्यातून नरसिंह भगवान प्रकट झाले आणि त्या हिरण्यकश्यपूला त्याच्या राजवाड्यात चौकटीत दाबून भगवान नरसिंहाने हिरण्यकश्यपूचे पोट फाडले. परंतु हिरण्यकश्यपूच्या पोटात असणाऱ्या कलिंकूट विषामुळे भगवान नरसिंह यांच्या नखात प्रचंड दाह व्हायला लागला. त्यावेळी माता लक्ष्मीने तिथे जवळ असणाऱ्या औदुंबर वृक्षाची फळं आणून भगवान नरसिंहांना त्यांची नखं या फळामध्ये खुपसवायला लावली. औदुंबर वृक्षाच्या फळातील रसामुळे भगवान नरसिंह यांच्या नखातील दाह थांबली आणि त्यांनी प्रसन्न होऊन या औदुंबर वृक्षाला आशीर्वाद दिला की माझा व माता लक्ष्मीचा नेहमी वास या औदुंबर वृक्षामध्ये असेल. याचप्रमाणे नरसिंह व सरस्वती आणि श्री स्वामी समर्थ महाराज हे देखील नरसिंहाचे अवतार आहेत. जेव्हा श्री स्वामी समर्थ महाराजांनी पंचगंगा कृष्णा संगमावर अमरापूर या गावी वास्तव्य केले होते, तेव्हा संगमावरील औदुंबर वृक्षाखाली बसून ते तप करायचे. तिथे तप करताना 64 योगिनी त्यांच्या पूजनासाठी त्या झाडाखाली येत असत. त्याच वेळेला भगवान नरसिंह आणि सरस्वती यांनी अमरापूर सोडण्याचा निश्चय केला. तेव्हा त्या 64 योगिनी महाराजांना विनंती केली की त्यांनी तेथून जाऊ नये. तेव्हा नरसिंह सरस्वतींनी सांगितले की काळजी करू नका, मी सदैव या औदुंबर वृक्षात वास करत राहीन. माझा वास या औदुंबर वृक्षात कायम राहील. आपण जेव्हा ही माझे नाव घ्याल तेव्हा मी आपल्याला दर्शन देईल.
तर या औदुंबर वृक्षात भगवान नरसिंह, माता लक्ष्मी आणि श्री स्वामी समर्थ महाराज यांचा वास असतो. औदुंबर वृक्ष हे शुक्रग्रहाचा कारक मानला जातो. शुक्रग्रह हे सुख, संपत्ती आणि ऐश्वर यांचा कारक आहे. ज्या व्यक्तीचा शुक्रग्रह मजबूत असतो तर त्या व्यक्तीच्या जीवनात धन, ऐश्वर, संपत्ती याची कधीही कमतरता भासत नाही. तर आपण आज जो हा उपाय जाणून घेणार आहोत, उंबराच्या झाडाची एक वस्तू आपल्याला नेहमी जवळ ठेवायची आहे. तर तो उपाय करण्यासाठी आपल्याला या औदुंबराच्या झाडाखाली जायचं आहे. आपण ज्या दिवशी उपाय करणार आहोत तर त्याच्या आदल्या दिवशी आपल्याला या झाडाखाली जायचं आहे. आता तुम्ही जर गुरुवारी उपाय करणार असाल तर तुम्हाला बुधवारी या झाडाखाली जायचं आहे. जर तुम्ही शुक्रवारी उपाय करणार असाल तर तुम्ही गुरुवारी या झाडाखाली जायचं आहे. मंगळवारी जर उपाय करणार असाल तर मग तुम्हाला सोमवारी या झाडाखाली जायचं आहे. मंगळवार हा माता लक्ष्मीचा वार आहे, शुक्रवार हा माता लक्ष्मीचा वार आहे आणि गुरुवार श्री दत्तगुरु, श्री स्वामी समर्थ महाराज आणि भगवान श्री हरी विष्णू यांचा वार आहे. त्यामुळं तुम्ही हे उपाय मंगळवारी, शुक्रवारी किंवा गुरुवारी करू शकता. आता उपाय करण्यासाठी ज्या वेळेला तुम्ही झाडाखाली जाल तर त्यावेळेला झाडाची पूजा करण्यासाठी सर्व साहित्य घेऊन जायचं आहे. भगवान श्री हरी विष्णूंना पिवळा रंग अतिशय प्रिय आहे. भगवान श्री हरी विष्णूंचंच दत्तगुरु आणि श्री स्वामी समर्थ महाराज हे रूप असल्यामुळं आपल्याला पिवळ्या रंगाची फुलं तसेच पिवळ्या रंगाच्या अखंड अक्षदा करून न्यायच्या आहेत आणि या झाडाला आपल्याला अर्पण करायच्या आहेत. ज्या वेळेला या औदुंबराला तुम्ही जल अर्पण करता तर त्या पाण्यामध्ये देखील चिमूटभर हळद टाकायची आहे, चिमूटभर काळे तीळ आणि अखंड अक्षदा या पाण्यामध्ये टाकायच्या आहेत आणि हे जल आपल्याला संपूर्ण झाडाच्या भोवती एक फेरा मारून या झाडाला अर्पण करायचं आहे. यातील थोडंसं पाणी वाचवून आपल्याला घरी घेऊन यायचं आहे. आता घरी आणल्यानंतर या पाण्याला संपूर्ण घरामध्ये शिंपडायचं आहे. अडगळीचे ठिकाण असेल किंवा कोणतीही जागा असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला हे शिंपडायचं आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये जे निगेटिव्हिटी, नकारात्मकता पसरलेली आहे तर ती दूर होण्यास यामुळे मदत होणार. औदुंबराला जल अर्पण करून झाल्यानंतर या औदुंबराची विधिवत पूजा करायची आहे. हळदी कुंकू अक्षदा, अखंड अक्षदा व्हायच्या आहेत, पिवळ्या रंगाची फुलं अर्पण करायची आहेत आणि त्यानंतर त्या ठिकाणी बसून आपल्याला भगवान श्री हरी विष्णू, माता लक्ष्मी, श्री स्वामी समर्थ महाराज, त्याचबरोबर दत्तगुरू यांचं नामस्मरण करायचं आहे. त्याचबरोबर आपल्या इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी त्यांना मनोभावे प्रार्थना करायची आहे आणि त्यानंतर आपल्याला जी वस्तू काढून घ्यायची आहे तर ती वस्तू आहे या उमराच्या झाडाचं मूळ. तर आपल्याला या सर्व देवी देवतांना प्रार्थना करायची आहे की मी आपले मूळ नेण्यासाठी उद्या येत आहे, तर कृपा करून तुम्ही माझ्यासोबत माझ्या घरी यावं आणि तुमचा कृपा आशीर्वाद मला माझ्या कुटुंबाला द्यावा, अशी मनापासून प्रार्थना करायची आहे या वृक्षाला, औदुंबर वृक्षाला. आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून आंघोळ करून पुन्हा या औदुंबर वृक्षाखाली जायचं आहे. पुन्हा एकदा या औदुंबर वृक्षाची पूजा करायची आहे, त्याला जल अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर मनोभावे नमस्कार करून त्या औदुंबर वृक्षाची एक छोटीशी मुळी काढून आपल्याला घरी घेऊन यायचं आहे. ही मुळी घरी आणल्यानंतर तिला गंगाजलाने किंवा स्वच्छ पाण्याने अगोदर धुवून घ्यायचे आहे. त्यानंतर एका प्लेटमध्ये अखंड अक्षदा घ्यायच्या आहेत. या अक्षदा पिवळ्या करून घ्यायच्या आहेत.
किंवा तुम्ही एखादं पिवळ्या रंगाचं वस्त्र घेऊ शकता आणि या वस्त्रावरती तुम्हाला या अखंड अक्षदा ठेवायच्या आहेत. त्यावरती हे जे आपण मूळ आणलेलं आहे तर ते ठेवायचं आहे. त्याचबरोबर यावरती थोडीशी चण्याची डाळ देखील ठेवायची आहे आणि या चण्याच्या डाळीवरती हे जे आपण मूळ आणलेलं आहे तर ते ठेवायचं आहे आणि विधिवत या मुळाची तुम्हाला पूजा करायची आहे. त्यानंतर पूजा झाल्यानंतर माता लक्ष्मीचं, भगवान श्री हरिविष्णूंचं, दत्तगुरूंचं, श्री स्वामी समर्थ महाराजांचं नामस्मरण करायचं आहे आणि मग तुमच्या बाबतीत जी काही अडचण असेल, समस्या असेल, तुमची काही जी अडलेली कामं असतील, ग्रहदोष असतील, वास्तुदोष असतील, संतान प्राप्तीच्या इच्छा असतील, धनप्राप्तीची कामना असेल, जी काही तुमच्या मनामध्ये इच्छा असेल तर ती तुम्हाला या देवीदेवतांना बोलून दाखवायची आहे, आपल्या इष्टदेवतेला, कुलदेवतेला बोलून दाखवायचे आहे. आणि त्यानंतर हे जे आपण पिवळ्या रंगाचं वस्त्र घेतलेलं आहे तर त्यामध्ये तुम्हाला ही उंबराच्या झाडाची मुळी ठेवायची आहे. त्याचबरोबर 11 अखंड अक्षदा ठेवायच्या आहेत, 1 रुपयाचं नाणं आणि एक सुपारी देखील ठेवायची आहे. आता अशा पद्धतीच्या तुम्ही 2, 3, 4 पोटल्या देखील तयार करू शकता. एक पोटली तुम्ही तुमच्या देवघरामध्ये ठेवायची आहे, एक पोटली तुमचा जो मुख्य प्रवेशद्वार आहे जिथून तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मी आगमन करत असते, निगेटिव्हिटी नकारात्मकता घरामध्ये येत असते, तर त्यासाठी तुम्हाला जो मुख्य प्रवेशद्वार आहे तर त्या दरवाजाच्या वरच्या बाजूला, आतल्या बाजूला एक पोटली बांधायची आहे. तुमचा व्यवसाय असेल तर त्या व्यवसायाची कामधंद्याच्या ठिकाणी देखील तुम्ही एक पोटली ठेवू शकता. तुमची जी तिजोरी आहे तर त्या तिजोरीमध्ये देखील तुम्ही एक पोटली ठेवायची आहे. अशा प्रकारे तुम्हाला ह्या उंबराच्या झाडाची जी मुळे आहे तर ती मी ज्या ज्या ठिकाणी सांगितलेली आहे तर त्या ठिकाणी ठेवून द्यायची आहे. तुम्हाला जर पिवळ्या रंगाचं जर नवीन कापड मिळालं नाही तर ते तुम्ही लाल रंगाचं देखील घेऊ शकता. कापड घेत असताना ते नवीनच असावं, कुठेही फाटलेलं किंवा खराब झालेलं नसावं. अक्षदा घेत असताना देखील अखंड अक्षदा घ्यायच्या आहेत. जर तुम्हाला पोटलीमध्ये जरी ठेवणं शक्य होत नसेल तर तुम्ही एखादी चांदीची किंवा इतर कोणतीही धातूची डबी घ्यायची आहे. या डबीमध्ये तुम्हाला कुंकू घालायचं आहे आणि या कुंकवामध्ये तुम्ही जर हे मूळ घालून ठेवलं तरी देखील चालेल. या मुळीसोबतच आपण ज्या अखंड अक्षदा पिवळ्या केलेल्या आहेत तर त्या 11 अक्षदा आपल्याला ठेवायच्या आहेत आणि दररोज सकाळ संध्याकाळ देवघरात दिवा लावताना, देवपूजा करताना आपल्याला या डबीची देखील विधिवत पूजा करायची आहे, सेवा करायची आहे. पूजा करताना भगवान श्री हरी विष्णू, माता लक्ष्मी, श्री दत्तगुरु, श्री स्वामी समर्थ महाराजांचं नामस्मरण करायचं आहे. आपल्या कुटुंबावर जी काही अडचणी असतील, विघ्न असतील तर ती दूर करण्यासाठी प्रार्थना करायची आहे. त्याचबरोबर तुम्ही एखाद्या महत्त्वाच्या कामासाठी जात असाल आणि ते काम जर पूर्ण होत नसेल किंवा काही ना काही अडचणी येत असतील तर त्यावेळेला देखील तुम्ही ह्या उंबराच्या झाडाची ही जी मुळे आहे तर ती नेहमी तुमच्या सोबत ठेवायची आहे. एखाद्या कागदाच्या पुडीमध्ये बांधून 11 अखंड अक्षदा आणि ही जी मुळे आहे तर ती ठेवायची आहे. त्याचबरोबर मुळे ठेवत असताना तुम्ही कागदाच्या पुडीमध्ये ठेवू शकता किंवा एखाद्या लाल रंगाच्या किंवा पिवळ्या रंगाच्या कपड्यामध्ये देखील ठेवू शकता. आणि तुम्ही नेहमी जरी तुमच्या जवळ पर्समध्ये, पॉकेटमध्ये ठेवली तरी देखील अतिशय उत्तम. जर तुम्हाला हे नेहमी जवळ ठेवणं शक्य होत नसेल तर तरी देखील तुम्ही महत्त्वाच्या कामासाठी जात असाल तर त्यावेळेला तुम्हाला ही उंबराच्या झाडाची मुळी तुमच्या जवळ ठेवायची आहे, ज्यामुळं तुमचं कोणतंही काम असेल तर ते तुमचं काम पूर्णत्वास जाणार आहे आणि माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावर, तुमच्या कुटुंबावर राहणार आहे. आणि अगदी साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी हा उपाय आहे. जर तुम्ही हा उपाय मनापासून आणि श्रद्धेने केला तर यामुळं तुमच्यावर, तुमच्या कुटुंबावर माता लक्ष्मीचा कृपाआशीर्वाद राहणार आहे. त्याचबरोबर या उंबराच्या झाडाची एक छोटीशी मुळी घेऊन तुमच्या अंगणातील तुळशी वृंदावन आहे किंवा तुम्ही ज्या ठिकाणी तुळशीचं रोप लावलेलं आहे तर त्या तुळशीच्या कुंडीमध्ये देखील मातीमध्ये ही जे उंबराच्या झाडाचं मूळ आहे तर ते पुरून ठेवायचं आहे. म्हणजेच तुम्ही ज्या वेळेला तुळशीची पूजा करत असाल तर त्यावेळेला या उंबराच्या झाडाच्या मुळीची देखील पूजा होणार आहे आणि जेणेकरून माता लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न राहणार आहे. भगवान श्री हरिविष्णूंचा आणि माता लक्ष्मीचा कृपाआशीर्वाद तुमच्यावर, तुमच्या कुटुंबावर राहणार आहे आणि त्यांच्या कृपेनं तुमच्या घराची, मुलाबाळांची प्रगती भरभराट होणार आहे. कितीही मोठं संकट असेल, विघ्न असेल, बाधा असेल, अडचण असेल तर ते देखील दूर होण्यास यामुळे मदत होणार आहे. परंतु कोणताही उपाय करत असताना तो मनापासून आणि श्रद्धेने करायला हवा, तरच तुम्ही केलेल्या या सेवेचं, उपायाचं तुम्हाला निश्चित फळ प्राप्त होणार आहे. त्याचबरोबर नुसते उपाय करून चालत नाही तर त्याला मेहनतीची तितकी जोड असायला हवी. तर अशा प्रकारे आज आपण या व्हिडिओमध्ये उंबराच्या झाडाची एक वस्तू म्हणजेच उंबराच्या झाडाचं मूळ आपल्याजवळ नेहमी ठेवायचं आहे. जे मूळ ठेवल्यामुळं आपल्याला कोणकोणते फायदे होऊ शकतात याविषयीची अगदी थोडक्यात पण महत्त्वाची माहिती जाणून घेतलेली आहे. तरी देखील तुमच्या जर काही अडचणी असतील, समस्या असतील तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा जेणेकरून ही महत्त्वपूर्ण माहिती सर्वांजवळ पोहोचेल आणि याची पुण्यप्राप्ती तुम्हालाच होईल. लवकरच भेटू अशाच एका नवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.